गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु हेच ब्रह्मा आहेत, गुरु हेच विष्णू आहेत, गुरुदेव हेच भगवान शिव आहेत आणि गुरुदेव साक्षात साकार स्वरूप आदिब्रह्म आहेत. त्या गुरुदेवांना मी नमस्कार करते. गुरुपौर्णिमा आणि महर्षी व्यास. महर्षी व्यास ऋषींनी महाभारत या महाकाव्याची निर्मिती केली. आषाढी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या शिष्यांना आणि इतर ऋषींना वेद आणि पुराणांचे ज्ञान दिले. याच दिवसाचे स्मरण म्हणून गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आषाढातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण मोठ्या श्रद्धेने, आनंदाने साजरा केला जातो. प्राचीन काळात विद्यार्थी आश्रमात शिक्षण घेत असताना भावपूर्ण श्रद्धेने गुरुपूजा करून गुरुदक्षिणा देत असत. चारही वेदांवर पहिल्यांदा भाष्य करणाऱ्या व्यासऋषींची गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा केली जाते. व्यासांनीच लोकांना वेदांचे ज्ञान दिले. गुरु महर्षी व्यास आपले आद्य गुरु आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. म्हणून याच दिवशी आपण आपल्या गुरूंना व्यासांचा अंश मानून त्यांची पूजा करतो. महाभारताची निर्मिती करणे, चारही वेदांची आपल्याला ओळख करून देणे हे खूप मोठे कार्य महर्षी व्यासांनी केले आहे. चार वेद म्हणजेच ऋग्वेद हा सगळ्यात प्राचीन वेद आहे. यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार नावांनी हे वेद प्रसिद्ध आहेत. वेद हा प्राचीन काळातील धार्मिक ग्रंथ आहे. वेद म्हणजेच ज्ञान समजून घेणे. वेद हे भारतीय धर्माचे, संस्कृतीचे मूलाधार ग्रंथ आहेत. वेदाला संहिता असेही म्हणतात. मानव कल्याणासाठी वेदांची निर्मिती झाली. ऋग्वेद म्हणजे श्लोकांचे ज्ञान असणे. यजुर्वेद म्हणजे वैदिक संस्कृत गद्यांचा संग्रह. संहितेत, यज्ञात म्हटले जाणारे मंत्र केव्हा म्हणावेत याचे मार्गदर्शन यात केले आहे. सामवेद म्हणजे गीतांचा ग्रंथ. यज्ञविधीच्या वेळी तालासुरात मंत्रगायन केले जाते, ते कसे करावे याचे मार्गदर्शन यात केले आहे. अथर्ववेद म्हणजे ज्ञानाचे भांडार, म्हणजे दैनंदिन अनेक गोष्टींना यात महत्त्व देण्यात आले आहे. आयुष्यातील संकटांवर, दुःखांवर कशी मात करायची हे यात सांगितले आहे. अनेक औषधांची माहिती यात दिलेली आहे. राजाने राज्य कसे करावे याचेही मार्गदर्शन यात केले आहे. असे हे चार वेद.
एवढे मोठे ज्ञानाचे दालन भांडार आपल्याला दिले. महाभारतासारखा ग्रंथ निर्माण केला. म्हणूनच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी व्यास ऋषींचे खूप महत्त्व आहे. या महाभारत ग्रंथामुळे आपल्याला कसे वागायचे आणि कसे वागायचे नाही हे दोन्ही उदाहरणादाखल कळते. खरे तर या सगळ्या गोष्टी आपल्याला बोध घेण्यासाठी, शिकण्यासाठीच आहेत. वेदांची, महाभारतासारख्या ग्रंथाची निर्मिती या सगळ्याची आठवण, स्मरण म्हणून आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. अर्थात गुरु म्हणजे साक्षात देव. वृक्ष कशी आपल्याला अविरत सावली देतात, तसे गुरु आपल्याला त्यांच्या छायेत ठेवतात. त्यामुळे आपल्याला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. कितीही संकटे आली तरी आपण त्यातून मार्ग काढू शकतो असा आपल्याला ते विश्वास देतात. तशाच गोष्टी ते आपल्याकडून करवून घेतात. गुरु म्हणजे प्रेमाचा खळखळता झरा असतो. चिरकाल चिरंतन टिकणारा, अखंड ऊर्जेचे स्रोत असणारा, सतत प्रसन्नतेची, पारदर्शकतेची, स्वच्छतेची, शुद्धतेची आठवण करून देणारे गुरु असतात. आपण चांगला माणूस तर बनलंच पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला एखाद्या कलेत पारंगत होण्यासाठी ते आपल्यावर मेहनत घेत असतात. वेळप्रसंगी ते आपल्याशी कठोर शब्दात बोलतही असतील, पण आपल्याला योग्य मार्ग दाखवतील आणि त्या मार्गावरून अलगद बोट धरून चालवत नेतील. वेळप्रसंगी उचलून घेतील, पण योग्य चांगला मार्ग सोडू देणार नाही. गुरुपौर्णिमा. गुरु म्हणजे अंधार दूर करणारा, अंधार बाजूला सारणारा, डोळ्यावर आलेले झापड जाणीवपूर्वक बाजूला करणारा. तर पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचे, पौर्णिमेचा चंद्र हा अतिशय तेजस्वी आणि संपूर्ण चंद्र असतो. आपल्याही आयुष्यात अशा पौर्णिमेच्या चंद्राचे तेज यावे, आपल्या जीवनाला पूर्णत्व लाभावे, आपले जीवन कृतार्थ व्हावे म्हणून प्रत्येकाला जीवनात वाट दाखविणारे गुरु असतात. म्हणून आपल्याला गुरूंची आवश्यकता आहे. म्हणूनच आपण सहजतेने म्हणतो, गुरुविण कोण दाखविल वाट. आता गुरु या शब्दाकडे आपले लक्ष केंद्रित केले तर श्री दत्तात्रयांना 24 गुरु होते. ते कोणते याचा स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. जशी व्यक्ती तशी प्रकृती म्हणतात, तर त्याप्रमाणे इतरांचे चांगले घेत राहण्याची प्रक्रिया जर आपल्यात असेल तर आपण अनेक व्यक्तींकडून निसर्गातील प्रत्येक घटकातून आपण काही ना काही शिकत राहतो. पूर्वीच्या काळी एका गुरूंमध्ये अनेक गोष्टी शिकविण्याचे सामर्थ्य होते. समजा त्यापेक्षा वेगळे काही शिकवायचे असेल तर तेच गुरु आपल्या शिष्याला दुसऱ्या म्हणजेच ती विद्या पारंगत असलेल्या गुरूंकडे विचारपूर्वक पाठवत असत. ज्या गुरूंकडे शिष्य जाणार असतो तेही त्या शिष्याला आपलेसे करतात.
दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहेच. तशीच आषाढातील पौर्णिमाही गुरुपौर्णिमा आणि व्यासपौर्णिमा म्हणून महत्त्वाची. वेद, महाभारत, पुराणे लिहिलेल्या व्यासमुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा दिवस. या दिवशी गुरूंचे पूजन केले जाते. वेदव्यासांच्या जन्मामुळे हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी व्यास जयंती ही साजरी केली जाते. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात गुरूंचे स्थान फार उच्चस्थानी आहे. पूर्वी अगदी लहानपणापासून मूल आश्रमात राहत असे. आश्रमात मातीच्या गोळ्याला आकार देण्याचे काम गुरुच करत. पूर्वी वयाच्या 8व्या वर्षी मुंज झाली की गुरुगृही शिकायला जाण्याची परंपरा होती. गुरूंच्या घरी राहायचे, ते सांगतील ती सगळी कामे करायची, ते सांगतील त्याचा अभ्यास करायचा, वेगवेगळ्या विद्या शिकायच्या. त्यात अगदी भाषेपासून ते शस्त्र चालविणे असे सगळे शिकायचे. युद्धात सहभागी होण्यासाठी अनेक शस्त्रात, कलात पारंगत होण्यासाठी गुरु त्या सगळ्यांचे प्रशिक्षण देत. ते सगळे मनापासून शिकायचे, गुरूंची सेवा करायची आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची. गुरूंनी आपल्याला जे शिक्षण दिले आहे त्याची आठवण म्हणून फुल नाहीतर फुलाची पाकळी त्यांना देणं म्हणजे गुरुदक्षिणा. गुरुदक्षिणा दिल्याशिवाय शिक्षण पूर्ण होत नाही. म्हणून भारतात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. या दिवशी आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे आपण गुरूंना गुरुदक्षिणा द्यावी. महाभारत या महाकाव्याचे निर्माते असलेल्या व्यासऋषींच्या कार्याच्या स्मरणात भारतात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आता पूर्वीसारखे आपण काही आश्रमात राहत नाही. अगदी लहानपणी आई बाबा, आजी आजोबा हेच आपले गुरु असतात. थोडे मोठे झाल्यावर आपल्याला समजायला लागते, कळायला लागते. मग आपण ज्यांच्याकडून जे जे शिकता येईल ते ते शिकण्याचा प्रयत्न करतो. ते शिकताना कधी चांगल्या तर कधी वाईट नको असलेल्या गोष्टी शिकल्या जातात. वाईट गोष्टींपासून लांब जर राहायचे असेल तर स्वतःचा ठामपणा आणि डोळसपणे केलेल्या गुरूंवर नितांत श्रद्धा असावी लागते. गुरु लाभणं ही परमेश्वराची कृपाच असते. बऱ्याच वेळेला आपल्याला काय करावे हे कळत नाही, तेव्हा आपल्याला आपले गुरुच मार्ग दाखवतात. आपल्या जीवनात गुरूंचे स्थान हे सर्वात महत्त्वाचे. एखाद्या मातीच्या गोळ्याला आकार द्यावा अशा पद्धतीने गुरु आपल्या शिष्यांच्या जीवनाला आकार देण्याचा प्रयत्न करतात. केन नावाचे झाड असते, त्यापासून फर्निचर बनवतात. ते बनविताना लाकूड हे ओलेच असावे लागते. जर ते वाळले तर त्याला आकार देता येत नाही, मग ते जळणासाठी वापरावे लागते. अगदी त्याचप्रमाणे अगदी छोटे असल्यापासून जर आपल्यावर योग्य संस्कार झाले तर आपण उत्तम घडू, नाहीतर बिघडण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आपल्या प्रत्येकाच्या जीवनात गुरूंचे स्थान खूप मोठे आहे.
गुरुपौर्णिमा हा भारतातील एक महत्त्वाचा सण. भारतीय संस्कृतीत गुरु म्हणजे देव. अगदी प्राचीन काळापासून गुरु शिष्यांचे अतूट नाते आपल्याला पाहायला मिळते. भारतात पुराण काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. इतिहासात अनेक गुरु शिष्यांच्या जोड्या होऊन गेल्या. आधुनिक काळातही अनेक गुरु शिष्य आपल्याला पाहायला मिळतात. अनेकदा शिष्यांमुळे गुरुचे नाव मोठे झाल्याचेही आपल्याला पाहायला मिळते. गुरूंनी दिलेले ज्ञान प्रत्यक्षात उतरवतो आणि यश, प्रगती, कीर्ती मिळवतो, लोककल्याणासाठी झटतो, तोच खरा शिष्य असे मानले जाते. इतिहासात अशा काही गुरु शिष्यांच्या जोड्या आहेत, त्या आपल्या कायम स्मरणात राहिल्या आहेत. अशाच काही जोड्या आपण आजपासून जाणून घेणार आहोत. त्यातील पहिली जोडी आहे महर्षी व्यास आणि शुक आणि वैशंपायन. पुढच्या भागात जाणून घेऊयात या गुरु शिष्य जोडीविषयी. खूप धन्यवाद. अशा गुरु शिष्यांच्या जोड्या माहिती होण्यासाठी, त्यांच्यातील गुण आपल्यात येण्यासाठी, प्रयत्नपूर्वक बदल करण्यासाठी आणि उच्च ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी ऐकूयात गुरु शिष्य जोड्या यांची सिरीज. खूप धन्यवाद.